नमस्कार. जेव्हा एखादी संस्था खूप मोठी असते, म्हणजे देशभर पसरलेली, जशी the Buddhist Society of India, आपली भारतीय बौद्ध महासभा, तेव्हा एक प्रश्न पडतो की एवढ्या मोठ्या संस्थेचे, इतक्या शाखांचे आर्थिक व्यवहार कसे चालत असतील?
हो.
म्हणजे कसं सांभाळत असतील हे सगळं?
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे, कारण शेकडो शाखा, हजारो सदस्य आणि मग देशभर चालणारे कार्यक्रम.
बरोबर.
अशा वेळी ती आर्थिक शिस्त आणि म्हणजे ती पारदर्शकता टिकवणं हे एक आव्हानच असतं.
नक्कीच.
आणि यासाठी एका व्यवस्थित प्रणालीची गरज असते. एक स्टँडर्ड सिस्टम पाहिजे.
आणि म्हणूनच आज आपण भारतीय बौद्ध महासभेच्या याच गोष्टीसाठी तयार केलेल्या एका महत्त्वाच्या साधनावर बोलणार आहोत. त्यांच्या जिल्हा शाखांनी वरच्या शाखांना सादर करायचा असतो तो जमा खर्च अहवाल.
अगदी.
आपल्याकडे त्या अहवालाची रचना कशी आहे हे सांगणारी कागदपत्र आहेत आणि एक नमुना अहवाल पण आहे. त्यातून आपल्याला कळेल की हे नेमकं कसं चालतं.
हो, आणि आपल्या माहितीमध्ये हे पण आहे की संस्थेचे राष्ट्रीय सचिव Dr. Rajesh Pawar यांनी या नमुना अहवालाबद्दल एका व्हिडिओतून पण माहिती दिली आहे.
अच्छा.
हा अहवाल म्हणजे फक्त कागद नाहीये, तर तो संस्थेच्या आर्थिक मॅनेजमेंटचा कणा आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
आणि तो दर 3 महिन्यांनी सादर करायचा असतो. त्यामुळे काय होतं की नियमित लक्ष ठेवणं शक्य होतं व्यवहारांवर.
म्हणजे एक प्रकारे संस्थेच्या फायनान्शियल हेल्थचं तिमाही चेकअप.
अगदी तसंच.
चला तर मग या अहवालाच्या आत जरा डोकावून पाहूया. त्याची रचना, त्यातले बारकावे सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया अहवालाच्या दोन मुख्य भागांपासून. एक जमा बाजू म्हणजे पैसा कुठून आला आणि दुसरी खर्च बाजू म्हणजे पैसा कुठे गेला.
जमा आणि खर्च. ठीक आहे.
जमा बाजूची सुरुवात होते आरंभीची शिल्लक म्हणजे ओपनिंग बॅलन्सपासून. यात काय असतं तर मागच्या तिमाहीच्या शेवटी किती रक्कम शिल्लक होती त्याचा तपशील असतो.
ओके. आरंभीची शिल्लक म्हणजे मागचा हिशोब पकडून पुढे जायचं. काय काय येतं यात?
यात मुख्यत्वे तीन गोष्टी येतात. पहिली हातातली शिल्लक म्हणजे कोषाध्यक्षांकडे कॅश इन हँड किती आहे.
हं.
दुसरी पदाधिकारीकडून येणे. याचा अर्थ समजा एखाद्या पदाधिकाऱ्याने कामासाठी पैसे घेतलेत पण उरलेली रक्कम अजून परत दिली नाहीये कोषाध्यक्षांकडे, तर ती रक्कम इथे नोंदवतात.
अच्छा, म्हणजे येणं बाकी असलेली रक्कम.
हो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बँकेतील शिल्लक, म्हणजे मागच्या तिमाहीच्या शेवटच्या दिवशी बँकेत किती पैसे होते.
समजलं. म्हणजे रोख रक्कम, येणी रक्कम आणि बँकेतली रक्कम या तिन्ही मिळून तिमाहीची सुरुवात. यानंतर जमा बाजूला पुढचा महत्वाचा भाग दिसतोय, तो म्हणजे सभासद भरणा.
बरोबर. हा संस्थेच्या उत्पन्नाचा एक मोठा सोर्स आहे. या तीन प्रकारचे सभासद शुल्क जमा होतात.
एक म्हणजे आजीवन सभासद फी, लाईफ टाईम मेंबरशिप, ती आहे 1000 रुपये प्रति सभासद.
1000 रुपये?
हो. दुसरी आहे सक्रिय सभासद फी, ॲक्टिव्ह मेंबरशिप, जी 100 रुपये प्रति सभासद आहे.
100 रुपये.
आणि तिसरी सर्वसाधारण सभासद फी, जनरल मेंबरशिप, ती फक्त 20 रुपये प्रति सभासद आहे. तर जशी फी जमा झाली असेल तशी ती इथे नोंदवतात.
ओके, म्हणजे वेगवेगळ्या स्तरावरचे सभासद आणि त्यांची वेगळी फी.
ठीक आहे.
यानंतर आहे स्टेशनरी भरणा जमा. यात तर बरीच प्रमाणपत्र, ओळखपत्र असं सगळं दिसतंय.
हो, याच संस्थेच्या कामासाठी लागणारी जी छापील स्टेशनरी असते ना, म्हणजे जन्म मृत्यू नोंदीची पुस्तकं, विवाह करारपत्र, बौद्धाचार्य किंवा श्रामणेर प्रमाणपत्र, धम्मदीक्षा प्रमाणपत्र, ओळखपत्र अशा अनेक गोष्टी.
हम्म, हम्म.
यांच्या विक्रीतून किंवा वितरणातून जी रक्कम जमा होते ती इथे नोंदवतात.
पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी आपल्या कागदपत्रांमध्ये पण हायलाईट केली आहे, ती म्हणजे या स्टेशनरीच्या रकमेची 5 हिस्से पद्धत. हे काय आहे नेमकं?
ही पद्धत खूप महत्वाची आहे संस्थेच्या निधी वाटपासाठी. स्टेशनरीसाठी जी एकूण रक्कम जमा होते त्याचे 5 सारखे भाग केले जातात.
5 भाग. ओके.
यातले 2 हिस्से, एक असतो राज्य शाखेचा आणि एक केंद्र शाखेचा. हे 2 हिस्से जिल्हा शाखेने एकत्र करून वरच्या शाखेकडे पाठवायचे असतात.
अच्छा, म्हणजे राज्य आणि केंद्राचा हिस्सा वर पाठवायचा.
हो, आणि उरलेले 3 हिस्से जिल्हा शाखेकडे राहतात. त्यातून ते मग स्थानिक पातळीवरचा खर्च भागवू शकतात किंवा नियमांप्रमाणे तालुका किंवा ग्राम शाखांना पण काही वाटा देऊ शकतात.
अच्छा, म्हणजे समजा उदाहरणार्थ एका स्टेशनरी प्रकारातून 2000 रुपये जमा झाले तर जिल्हा शाखा 400 रुपये राज्य प्लस 400 रुपये केंद्र म्हणजे 800 रुपये वर पाठवेल.
बरोबर.
आणि उरलेले 1200 रुपये स्वतःच्या किंवा खालच्या शाखांच्या कामासाठी ठेवेल. ही पद्धत म्हणजे निधीचं वाटप व्यवस्थित करायला मदत करत असणार, लोकल आणि सेंट्रल गरजांमध्ये बॅलन्स साधायला.
अगदी बरोबर. आणि हीच विभागणीची पद्धत आपल्याला पुढे खर्चाच्या बाजूला पण दिसेल.
ओके.
जमा बाजूला यानंतर येतो प्रकाशन व साहित्य हा विभाग. संस्थेने जी पुस्तकं, मासिकं, कॅलेंडर प्रकाशित केली आहेत त्यांच्या विक्रीतून जमा झालेली रक्कम इथे नोंदवतात.
जसं की बौद्ध जीवन संस्कार पाठ, वंदना सूत्रपठन, धम्मयान कॅलेंडर, मासिक भैयासाहेब आंबेडकर ग्रंथ.
हो, बरोबर. हे सगळं.
आणि शेवटी जमा बाजूला इतर जमा असा रखाना आहे. यात काय काय येतं?
यात मग म्हणजे धम्मदान म्हणून मिळालेली रक्कम असेल किंवा पर्यटन, शिबिरं यासाठी जमा झालेली वर्गणी असेल, बँकेकडून मिळालेलं व्याज असेल.
किंवा कधीकधी पदाधिकाऱ्यांकडून तात्पुरती अनामत रक्कम घेतली असेल, डिपॉझिट, तर त्याचा समावेश असतो.
ओके. या सगळ्या रक्कमांची बेरीज केली की एकूण जमा मिळते. इथे अजून एक नोंद आहे, संस्था स्टेशनरी साहित्य येणे. हे काय प्रकरण आहे?
हे म्हणजे असं की जर जिल्हा शाखेने वरच्या शाखेकडून स्टेशनरी किंवा साहित्य उधारीवर आणलं असेल, हो, क्रेडिटवर, तर त्याची जी रक्कम देणं बाकी आहे ती इथे वेगळी नोंदवतात.
क्रेडिटवर.
ही रक्कम प्रत्यक्ष जमा झालेली नाहीये अजून, पण ती येणं बाकी आहे हे दाखवण्यासाठी तिची नोंद होते आणि मग ती एकूण बेरजेत विचारात घेतात. तर अशा प्रकारे ही जमा बाजू पूर्ण होते.
जमा बाजू तर बरीच डिटेल्ड आहे. म्हणजे संस्थेला कुठून कुठून पैसे मिळतात याचं एकदम स्पष्ट चित्र मिळतं. आता वळूया खर्च बाजूकडे. इथे सुरुवातच पुन्हा सभासद भरणा या नावाने होतीये, पण खर्चाच्या रकान्यात. हे थोडं कन्फ्युजिंग नाही का?
बरोबर, वाटू शकतं, पण याचा अर्थ असा आहे की जमा बाजूला जी सभासद फी गोळा झाली होती ना, त्यातला जो हिस्सा नियमाप्रमाणे वरच्या शाखांना पाठवायचा आहे तो इथे खर्चात दाखवतात, कारण ती रक्कम आता शाखेतून बाहेर चालली आहे.
हो. अच्छा, उदाहरणार्थ?
जसं की आजीवन सभासद फी, ती जमा झालेली पूर्ण रक्कम म्हणजे 1000 रुपये केंद्राकडे पाठवायची असते.
पूर्ण रक्कम.
हो, पूर्ण. त्यामुळे ती रक्कम इथे खर्चाच्या बाजूला नोंदवतात. आणि सक्रिय आणि सर्वसाधारण सभासद फीसाठी परत तीच 5 हिस्से पद्धत.
परत तीच पद्धत.
हो, जिल्हा शाखा त्या फीमधला राज्य आणि केंद्राचा हिस्सा म्हणजे एकूण 2 हिस्से खर्चात नोंदवून वरच्या शाखेकडे जमा करते.
म्हणजे पुन्हा तीच विभागणीची शिस्त इथे पण लागू होते. जी रक्कम वर पाठवायची ती खर्चात दाखवायची, हे स्पष्ट झालं. पुढचा मुद्दा आहे संस्था स्टेशनरी.
इथे खर्चाच्या बाजूला 2 मुख्य नोंदी असू शकतात. पहिली, स्टेशनरीचा वरिष्ठ शाखांचा हिस्सा भरणा दिला. जमा बाजूला स्टेशनरीसाठी जी रक्कम जमा झाली होती त्यातले ठरलेले पैसे, राज्य प्लस केंद्र, ते वरिष्ठ शाखेला पाठवले, त्याची नोंद इथे खर्चात होते.
हो. ओके.
आणि दुसरी नोंद म्हणजे संस्था स्टेशनरी खरेदी. जर जिल्हा शाखेने स्वतःच्या वापरासाठी किंवा विक्रीसाठी वरच्या शाखेकडून स्टेशनरी विकत घेतली असेल रोखीने, तर ती रक्कम इथे खर्चात दाखवतात.
ठीक आहे. आता प्रकाशन व साहित्य या हेडखाली जो खर्च आहे त्याबद्दल बोलूया. इथे पण साधारण तशीच विभागणी असणार का?
हो, इथे पण साधारणपणे 2 प्रकारच्या नोंदी येतात. एक म्हणजे प्रकाशन व साहित्य भरणा दिला, म्हणजे काही प्रकाशनांच्या विक्रीतून जी रक्कम जमा झाली होती त्यातला वरच्या शाखांचा जो ठरलेला हिस्सा आहे तो पाठवल्याची नोंद इथे खर्चात करतात. आणि दुसरी नोंद आहे प्रकाशन व साहित्य रोख खरेदी.
जर जिल्हा शाखेने वरच्या शाखेकडून पुस्तकं किंवा दुसरं साहित्य रोख रक्कम देऊन खरेदी केलं असेल तर ती रक्कम इथे नोंदवतात.
आपल्या माहितीमध्ये काही प्रकाशनांच्या वाटणीचे स्पेसिफिक नियम पण दिलेले आहेत. जसं की धम्मयान कॅलेंडरबद्दल सांगितलंय की 50 रुपये किमतीपैकी 40 रुपये केंद्राला जमा करायचे.
बरोबर, काही विशिष्ट साहित्यासाठी हे नियम महत्वाचे आहेत. धम्मयान कॅलेंडरचे 40 रुपये, धम्मयान मासिकाची पूर्ण जमा रक्कम.
पूर्ण रक्कम.
हो, काही महत्वाचे ग्रंथ आहेत, बायलॉसची पुस्तिका आहे, ओळखपत्राची लेस आहे, यांची जी जमा रक्कम आहे ती थेट केंद्राला पाठवायची असते.
अच्छा.
पण बौद्ध जीवन संस्कार पाठ किंवा वंदनासूत्र पठन यांसारखी जी पुस्तकं आहेत त्यांच्यासाठी मात्र परत ती 5 हिस्से पद्धत वापरतात. म्हणजे 40 रुपये किमतीवर 16 रुपये राज्य प्लस केंद्र हिस्सावर पाठवायचा असतो.
म्हणजे प्रत्येक साहित्य प्रकारासाठी जमा आणि खर्चाची नोंद कशी करायची याचे एकदम क्लिअर नियम आहेत. हे डिटेल प्लॅनिंग संस्थेच्या आर्थिक कारभारात सुसूत्रता आणण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरत असणार.
नक्कीच.
यानंतर येतो इतर खर्च. हा मोठा विभाग दिसतोय.
हो, यात मग शाखेच्या रोजच्या कामासाठी होणारे वेगवेगळे खर्च येतात. म्हणजे लोकल लेवलला खरेदी केलेली कार्यालयीन स्टेशनरी, छापील साहित्याचा खर्च म्हणजे हँडबिल किंवा पत्रकं छापणं, झेरॉक्स, टायपिंग, शिबिरांवर होणारा खर्च. समजा श्रामणेर शिबिरासाठी काही रक्कम जमा झाली असेल तर त्यातला जो प्रत्यक्ष खर्च झाला तो इथे नोंदवतात.
ओके.
याशिवाय कार्यक्रमांचा खर्च, बैठकांचा खर्च, वर्षावासाशी संबंधित खर्च, दौऱ्यावर आलेले जे सिनियर पदाधिकारी असतात किंवा विहार असतात त्यांना दिलेलं धम्मदान, पोस्टाचा खर्च, किरकोळ म्हणजे पेटी एक्सपेन्सेस, स्थानिक प्रवासाचा खर्च म्हणजे तालुका शाखांना भेटी दिल्या तर त्याचा खर्च.
हां. ऑडिट फी पण आहे.
हो, ऑडिट फी, पर्यटनाचा खर्च जर त्याचा हिशोब त्या काळात पूर्ण झाला असेल, कार्यालयाचं भाडं किंवा इतर ऑफिस एक्सपेन्सेस, मालमत्ता खरेदी.
मालमत्ता खरेदी म्हणजे काय?
म्हणजे जमीन घेतली असेल, फर्निचर घेतलं असेल, असं काही.
अच्छा.
बँकेने काही चार्जेस कापले असतील तर ते, आणि पदाधिकाऱ्यांकडून घेतलेली अनामत परत केली असेल तर ती रक्कम, या सगळ्याची नोंद इथे होते.
बापरे, बरीच मोठी यादी आहे खर्चाची.
हो, पण हे सर्व खर्च तपशीलवार नोंदवणं गरजेचं आहे. यातून पैशाचा वापर कुठे आणि कशासाठी होतोय यावर कंट्रोल राहतो आणि ट्रान्सपरन्सी वाढते.
बरोबर.
या सगळ्या खर्चांची बेरीज करून एकूण खर्च काढला जातो.
तर आता आपल्याकडे एकूण जमा रक्कम आहे आणि एकूण खर्च रक्कम आहे. यानंतर काय?
यानंतर येते अखेरची शिल्लक, क्लोजिंग बॅलन्स. म्हणजे तिमाहीच्या शेवटी शाखेकडे किती रक्कम शिल्लक आहे हे इथे नोंदवतात.
अच्छा.
यात पुन्हा तेच तीन घटक येतात जे सुरुवातीच्या शिल्लकेत होते. हातातील शिल्लक म्हणजे रोख रक्कम, पदाधिकारीकडून येणे म्हणजे येणं बाकी असलेली रक्कम, आणि बँकेतील शिल्लक म्हणजे तिमाहीच्या शेवटी बँकेत असलेली रक्कम.
आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताळेबंद जुळायला हवा नाही का? ते गणित जुळायला हवं.
अगदी बरोबर. साधा नियम आहे. एकूण जमा रक्कम ही एकूण खर्च अधिक अखेरची शिल्लक यांच्या बेरजे इतकी असायलाच हवी. म्हणजे total receipts is equal to total expenses plus closing balance.
हम्म.
जर हे जुळलं तरच हिशोब बरोबर मानला जातो, नाहीतर कुठेतरी काहीतरी चूक झालीय हे समजतं.
अहवालाच्या शेवटी काही टीप आणि सह्यांसाठी जागा दिसतीये. त्याचं काय महत्व आहे?
हो, तिथे एक टीप आहे की पदाधिकारींकडून येणे आणि संस्था स्टेशनरी साहित्य येणे असलेल्या रकमांची यादी सोबत जोडावी.
अच्छा, लिस्ट जोडायची.
हो, त्यामुळे कोणत्या व्यक्तीकडून किंवा कोणत्या साहित्याचे पैसे येणे बाकी आहेत हे एकदम स्पष्ट होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अहवाल कोषाध्यक्ष, हिशोब तपासनीस, सरचिटणीस आणि अध्यक्ष अशा प्रमुख पदाधिकाऱ्यांनी तपासून सही करायचा असतो.
म्हणजे सगळ्यांची सही लागते.
हो, यातून त्या अहवालाची ऑथेंटिसिटी प्रमाणित होते आणि एक कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी निश्चित होते.
वाह! म्हणजे हा फक्त एक हिशोबाचा तक्ता नाहीये, तर ही आर्थिक शिस्त, पारदर्शकता आणि सामूहिक जबाबदारीची एक पूर्ण प्रणाली आहे असं दिसतंय.
अगदी.
आज आपण भारतीय बौद्ध महासभेच्या जमा खर्च अहवालाची रचना किती विचारपूर्वक केली आहे पाहिलं. जमा आणि खर्चाच्या बाजू, ती पाच हिस्से पद्धत आणि खर्चाच्या नोंदी कशा ठेवायच्या हे सगळं सविस्तरपणे समजून घेतलं.
निश्चितच. आणि मोठ्या पसरलेल्या संस्थांसाठी अशा स्टँडर्डाइज्ड अहवालांचं महत्त्व खूप जास्त आहे. यामुळे प्रत्येक शाखेच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेणं सोपं होतं, रिसोर्सेस कसे वापरले जातात हे कळतं.
बरोबर. हां.
आणि मॅनेजमेंट जास्त प्रभावीपणे करता येतं. शिवाय सगळ्या शाखा एकच पद्धत वापरत असल्यानं तुलना करणं सोपं जातं आणि एकत्रित अहवाल बनवणं पण शक्य होतं.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोय. हा अहवाल आर्थिक व्यवहारांची नोंद तर एकदम चोख ठेवतो, पण पण एखाद्या संस्थेची जी मूळ उद्दिष्टे असतात, तिची मूल्य म्हणजे धम्मप्रसार, शिक्षण, सामाजिक कार्य ही या केवळ आकड्यांच्या अहवालात कितपत दिसतात?
पण काय? म्हणजे समजा कार्यक्रम खर्चात मोठी रक्कम दिसतेय, पण तो कार्यक्रम धम्मविचारांच्या प्रसारासाठी किती प्रभावी ठरला हे या आकड्यांवरून कसं कळणार? म्हणजे केवळ आर्थिक हिशोब पुरेसा आहे की त्या आकड्यांमागे जे उद्देश आहेत, जे परिणाम आहेत, त्याचंही मूल्यमापन व्हायला हवं. हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
हा खरंच खूप महत्वाचा आणि खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आर्थिक अहवाल हे संस्थेच्या कामाचं एक महत्वाचं अंग आहे, यात शंका नाही. ते आर्थिक पारदर्शकतेसाठी, व्यवस्थापनासाठी आवश्यक आहेच.
हो, पण तुम्ही म्हणताय तसं संस्थेचं खरं यश हे केवळ आकड्यांमध्ये नाहीये, तर तिच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेत आहे, मूल्यांच्या जपणुकीत आहे.
बरोबर.
त्यामुळे आर्थिक अहवालांच्या पलीकडे जाऊन कार्यात्मक परिणाम जे आहेत, म्हणजे इम्पॅक्ट असेसमेंट, त्याचं मूल्यमापन कसं करता येईल यावरही विचार होणं गरजेचं आहे. आकड्यांना उद्दिष्टांच्या आणि मूल्यांच्या चष्म्यातून पाहिलं तरच संस्थेच्या कामाचं खरं चित्र समोर येऊ शकेल. त्यावर नक्कीच अजून विचार व्हायला हवा.